तर मी तो या ठिकाणी उल्लेख करत असताना ही निवडणूक कशा करताय ते लक्षात ठेवलं पाहिजे. ही कोई देशची निवडणूक नाही. देशाची निवडणूक संपून गेली, लोकसभा संपून गेली, विधानसभेचा निवडणूक झाली. आपल्या श्रीजया ताईला आपण 50,000 मतांनी निवडून दिलं भोकरवासियांनी, त्यांचंही अभिनंदन करतो. जिन्होंने साथ दिया उनका भी आभार और जिन्होंने नहीं साथ दिया उनका भी आभार. कम से कम ये टाइम तो दो, कम से कम यावेळेस तरी द्या. श्रीजया है कि नहीं आपके साथ में? आती है कि नहीं? मिलती है कि नहीं? काम करती है कि नहीं? श्रीजया ताई आपल्या बरोबर आहे. आता तर गावाची निवडणूक आहे, आता तर गल्ली बोळातली काम करायची निवडणूक आहे, आता तर गावा गल्ली बोळामध्ये पाणी आणायची निवडणूक आहे, आता तर घरकुल आणायची निवडणूक आहे, आता तर आमच्या हाताला काम द्यायची निवडणूक आहे, आता तर आमच्या 1500 रुपये बहिणींना आमच्या काहीतरी मिळावं ही याच्यासाठी निवडणूक आहे. ही तुमची निवडणूक आहे की नाही? आहे की नाही? आता केंद्र सरकारने महाराष्ट्राकरता 20 लाख घरकुलं मंजूर करून टाकली आहे. या वार्डात असतील ना घरकुलं, काही मिळाली असतील ना? का नोंदणी झाली असेल ना? नोंदणी केली असेल की आपण नोंदणी? मध्यंतरी 2-3 महिने आपण नोंदणी करायला दिली होती. नाव आपलं नोंदवा, माहिती द्या. ज्याला ज्याला घर नाही त्याला त्याला स्वतःच्या मालकीचं घर देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे आणि महाराष्ट्राला 20 लाख घरांचा कोटा हा केंद्र सरकारने मंजूर करून दिला. पहिले कधी एक या दो आते थे, आता एक एक गावामध्ये 50-50 घरं, 40-40 घरं मंजूर होऊन चाललेली आहेत. बसा बसा बस रे बाबा, तुझ्याशी बोलतो. त्यामुळे आता पैशाची कमतरता नाही, घरकुलाची कमतरता नाही. भरपूर पद्धतीने आता आपल्याकडे विकासाच्या कामाकरता आपल्याकडे काही कमतरता राहिलेली नाही. आठवा तो दिवस, याद करो उस दिन को जहां अभी जिक्र किया सुहास पवार ने, बात सच है कि नहीं है? पानी था क्या गांव में? 2008-9 की मैं बात कर रहा हूं आपसे. प्यायला पाणी होतं का? टँकर यायचा टँकर, आणि विनोद म्हणल्याप्रमाणे टँकर 15 मिनिटात खाली होऊन जायचा. पाईप टाकून टँकरला गर्दी व्हायची, भांडणं व्हायची, आम्हाला पाणी नाही, पाणी नाही. बकेट लेके, सर पे घागर लेके आम्ही लोक फिरत होतो. बरोबर आहे? सही है कि गलत है? सही है क्या? गलत बोल रहा हूं मैं? मैं आने के बाद में 2009 में जब राज्य का प्रमुख हुआ तो भोकर की पाणी पुरवठा योजना मी मंजूर करून आणली. आता प्रत्येक गल्लीमध्ये प्यायला पाणी आहे की नाही? आहे का? जोरात बोला, आहे की नाही?
तो ये काम क्या छोटा काम हुआ क्या? ये काम का लहान काम झालं? वरना वही दिन आपको सर पे घाघर लेके जाना पड़ता था, आज घाघर लेके जाने की जरूरत नहीं पड़ती. आज घर में पानी पीने को मिल रहा. हमने किया कि नहीं किया? किया हमने. जिम्मेदारी तुम्ही घेतली ती बोलणार नाही, विसरू नका या गोष्टीला. पानी पिलाया है, इस गांव में पानी नहीं था, शहर में पानी नहीं था, सुधा प्रकल्पातून पाणी आणलं इकडे. सुधा प्रकल्पातून पाणी आणलं. हे परवा अजून एक निर्णय घेतला की सुधा प्रकल्पाची उंची, हाइट बढ़ा दी है. ज्यादा पानी वहां पर जमा होना चाहिए, तुमको ज्यादा पानी 24 घंटे मिलना चाहिए और पाणी मिळाल्यानंतर खेती को भी पानी मिलना चाहिए, म्हणजे शेतीला सुद्धा पाणी मिळालं पाहिजे. हा निर्णय आमच्या सरकारने आता घेतलाय. तुम्हाला मुद्दाम काम चालू आहे आता. सुधा प्रकल्पाचं पाणी आणायचं काम चालू आहे. अजून सुद्धा हाईट वाढली, ऊंचाई बढ़ा दी तो पानी ज्यादा जमा हो जाएगा. छोटा काम है क्या? 40 करोड़ से भी बड़ी योजना है वो, 40 करोड़ से भी बड़ी योजना है. तर आमच्या शहराची आम्हाला फिकर आहे. सिंगल रोड होता, अभी सीमेंट कॉन्क्रीट पे आराम से बैठे कि नहीं? आराम से बैठे. सीमेंट के रास्ता तुम जो बैठे हैं वो पहले कितना था? सिंगल रोड था 10 फीट का. आता किती आहे? अजून किती करायचं आहे? 100 फीट का रोड हो गया. यहाँ अपने को जाने आने के लिए हॉस्पिटल के बाजू में कर दिया है, आने के लिए, जाने के लिए, आने के लिए रास्ता बहुत बड़ा कर दिया है. आहे का चांगला झाला की ना रस्ता? अच्छा हुआ कि नहीं? अच्छा हुआ कि नहीं? कैसे चल रहा है? तो भूल गए कैसा? अरे वो तो होते रहता है, होते रहता, नहीं होता ऐसा नहीं होता. जो 50 साल में नहीं हुआ वो हमने 4-5 साल में करके दिखाया कि नहीं? दिखाया कि नहीं? अब ये भी भूल जाएंगे, वो भी भूल जाएंगे, सब भूल जाएंगे, तो फिर क्या करेंगे? हम तो घर घर में पानी पिला रहे, हमारे खिलाफ में जो लोग खड़े हैं वो घर घर में शराब बेच रहे हैं, बरोबर है कि? तो घर में पानी चाहिए, घर में शराब चाहिए? शराब आने के क्या होता? पूरा घर उद्ध्वस्त हो जाता. बरोबर आहे बाबांनो? सांगा, माझ्या महिला भगिनी सांगा, क्या गलत बोल रहा हूं मैं? पानी पिलाना वाला चाहिए क्या शराब घर में डालने वाला चाहिए? आमचे भाऊ काही म्हणत नाही, घर में शराब चाहिए, क्या चाहिए? आमच्या भावांना विचारतो, बाबा काय पाहिजे घरामध्ये? कुटुंबाला सांभाळायचंय, घराला बायकोला सांभाळायचंय, मुलांना सांभाळायचंय, शिक्षण करायचंय, घरदार चलाना है, बच्चों को पढ़ाई लिखाई करके बडे करायचंय, लहान मुलांना मोठं करायचंय, अभ्यास करायचा आहे, शाळेत करायचंय, कॉलेजला पाठवायचंय, डेप्टी कलेक्टर करायचं, IAS करायचंय, IPS करायचंय. आदिवासी मुलं आहेत आमची, बंजारा आहेत, दलित आहेत, मुस्लिम आहेत, मातंग आहेत, मराठा आहेत, सगळ्या समाजाच्या मुलांना आपल्याला शिकवायचं आहे. आणि भोकरला आता 40 कोटीची नवीन इमारत, शाळेची आम्ही बांधतोय सीबीएसई साठी नवीन इमारत. भोकर के जिल्हा परिषद ग्राउंड में नवीन इमारत बांधतोय. आज आम्ही आमचा जाहीरनामा या ठिकाणी दिलाय. क्या काम हमने किया है और आने वाले समय में क्या करने वाले हैं, सब लिया है, सबको मिल जाएगा. हर घर में भेजेंगे. हमने क्या किया, आम्ही काय केलेलं आहे आणि काय करायचं आहे हे सुद्धा आम्ही दिलं. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. सगळं फोटो सहित तुम्हाला दाखवतो, झूट बोलणे का नाहीये. आणि त्यामुळे ज्या लोकांना विरोध करायचा आहे त्यांना विचारा, तुम्ही काय केलं बाबा? तुम्ही काय केलंय का? अरे, घरदार विकायला काढले निवडणूक लढवायसाठी. आज माहिती मिळाली मला, जे विरोधी आहेत, निवडणूक लढवायची ताकद नाही, कोणी घर विकतंय, कोणी शेती विकतंय आणि शेती विकून तुम्हाला खेचण्याचा प्रयत्न चालू आहे. बिलकुल जाने का नहीं. अशोक चव्हाण तुम्हारे साथ में है. मी तुमच्या बरोबर आहे, कुठे जायची गरज नाही आहे. तुमचा विकास तुमच्या बाजूला तळ्याचं काम चालू आहे की नाही? चालू है तालाब का काम? 5-7 एकड़ में चालू है. देखा की नहीं? पहले से फर्क है, पाणी है ना वहां पर? या तळ्यामध्ये पाणी आहे. 5-7 एकर मध्ये तळ्याचं काम चालू आहे. म्हणजे सकाळी वॉक करायला, मॉर्निंग वॉकला तुम्हाला इकडे सकाळी जागा केली आहे. तळ्यातला गाळ काढलाय, पाणी जमलंय आणि तुम्ही पाहाल, या 2 वर्षामध्ये पूर्ण काम करू आणि हा एरिया एकदम चकाचक करून टाकू. तुम्हाला सांगायची गरज नाही, एवढं सुंदर काम या ठिकाणी तळ्याचं काम झालं. तुमच्या समोर चालू आहे की नाही? चालू आहे की नाही? बघा तिकडे जाऊन जाऊन बघा. आणि त्याच्या बाजूला 100 खाटाच्या हॉस्पिटलचं काम चालू आहे. बाजूला बघा. आपलं हे हॉस्पिटल तर छोटं आहे, या हॉस्पिटलपेक्षा तुम्हाला नांदेडला जायची गरज पडणार नाही, तर तुम्हाला भोकरमध्ये चांगलं हॉस्पिटल, 100 खाटाचं हॉस्पिटलचं काम त्या ठिकाणी चालू आहे तलावाच्या बाजूला. बघा जाऊन तिथे बघ, 100 खाटाचं. हमको कहीं मुंबई जाने की जरूरत नहीं, नांदेड़ जाने की जरूरत नहीं है. भोकरमध्ये भोकरच्या माझ्या गरीब माणसाचा इलाज करण्याकरता 100 खाटाचं हॉस्पिटल बाजूला काम चालू आहे. क्या मैं झूठ बोल रहा हूं? क्या मैं झूठ बोल रहा हूं या सच बोल रहा हूं? चांगल्या काम करणाऱ्या गोष्टीला साथ द्या. आज शिवसेनेच्या मंत्री आले होते. कशाला आले होते? तर 5, 50, 100 मतं खराब करायला आले होते. आणि त्यांनी माझ्यावर फार तोंडसुख घेतलं. शंकरराव चव्हाण साहेब म्हणले की आम्ही भोकरला लंडन करू. शंकरराव चव्हाण साहेब कधी लंडन बिंडनच्या गोष्टी कधी केल्या नाही. शंकरराव चव्हाण साहेब भूमिपुत्र होते. या भिकाच्या या सगळ्या कामात, अरे कोण बोलतंय रे इकडे? तुला मध्ये घाला, कोण पकड, कोण बोलतंय इकडे? बाजूला करा, कोण बोलतंय? हा, सभा अच्छा, ठीक, चालेल.
नाही, कोणाची सभा डिस्टर्ब करायला ते कोणा करता येणार नाही. माझं म्हणणं एवढंच आहे तुम्हाला, आता इकडे तिकडे काही बघायची वेळ नाही. चांगलं आपली स्पीड चांगली झाली आता. शंकरराव चव्हाण साहेबाचा भूमिका आज गेली, ती पुण्याई शंकरराव चव्हाण साहेबांची अजून संपलेली नाही आणि अशोक चव्हाण त्या पुण्याईमध्ये अधिक काम करून तुमचे आशीर्वाद घेतल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला मला मुद्दाम सांगायचं आहे. आने वाले समय में अच्छा काम करना है ना आपल्याला. काही काम करायचं की नाही, की उगाच काहीतरी कोणाच्या नादी लागायचं आणि 50, 100, 50 मत, हा माझ्या समाजाचा, हा माझ्या जातीचा आणि हा माझा इकडचा आणि माझ्या गल्लीतला. अरे, वोट खराब मत करो. आपलं गाव चांगलं ठेवायचं असेल ना, तर नगराध्यक्षाच्या मजबूतीने राहिलं पाहिजे आणि नगराध्यक्ष काम करणारा, आणि त्याची गॅरंटी मी घेतो. दंडवे जर चुकला तर दंडवेचं कान पकडायची गॅरंटी माझ्या हातामध्ये ताकद शिल्पा करून. हा रिमोट कंट्रोल अशोक चव्हाणचा आहे, बिलकुल आहे. रिमोट कंट्रोल अशोक चव्हाणचा राहणार आहे. या रिमोट कंट्रोलच्या माध्यमातून या गावामध्ये शिस्त लागली पाहिजे आणि या गावाची कमिटमेंट जी आहे, जी कमिटमेंट माझ्या या जाहीरनाम्यामध्ये दिलेली आहे, ती कमिटमेंट माझे नगरपालिकेचे मेंबर, माझ्या भाजपचे मेंबर 100% पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, ती गॅरंटी माझी राहणार आहे. मग अजून काय पाहिजे तुम्हाला? मग अजून काय पाहिजे? समाज पाहिजे, जात पाहिजे, जवळचा पाहिजे, लांबचा पाहिजे, हा विषय बाजूला ठेवा. 5 साल का वादा है, 5 साल की गारंटी 5 साल की जरूर है. मग पुढे 15-20 ठिकाणी 15-20 राहणार आहे. पण माझं म्हणणं एवढंच आहे, आता रोज येणार, शिव्या घालणार, शिव्या ऐकण्याची माणसं काही कामाचे नाही. ते काय का सरकार कोणाचं आहे हो, सांगा मला. महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं आहे? भाजप सरकार आहे. दिल्लीमध्ये सरकार कोणाचं आहे? भाजप सरकार आहे. तर मग नगरपालिकेमध्ये काम करायचं असेल तर पैसा कोण देणार आहे? सरकार आपलं देणार आहे. काय काँग्रेस सरकार आहे का? काय राष्ट्रवादीचं आहे का सरकार? मुख्यमंत्री आपला आहे. आपल्या मुख्यमंत्र्यांनी मुदत आम्ही मागितली तर 100% झुकतं माप भोकरला दिल्याशिवाय राहणार नाही आणि आपली ताई ह्याच्यामध्ये कमी पडणार नाही, हे तुम्हाला गॅरंटी देतो. तो तुम अभी ये 4-5 दिन में तो हा आला, तो आला, समाज की बात किया, गली से गोष्टी काढल्या, ये रह गया, नाली रह गई, अमुक रह गया. अरे, नाली करने के लिए अगले 5 साल है ना अपने पास. आणि मला माहिती, मी या भागात फिरलो आहे, या गल्लीमध्ये फिरलो, मला माहिती आहे कुठे काही प्रॉब्लेम आहे, माहिती आहे सगळे. आपण दूर करू, ते दूर करू. मला माहिती आहे, मागचा नगरसेवक गेला, जाऊ द्या. आता नवीन टीम, चांगली टीम दिलेली आहे, त्या टीमच्या माध्यमातून चांगलं काम आपल्याला निश्चित करता येईल, मला सांगायचं. तर मित्र, या सगळ्या कामाला मित्र आगामी 5 वर्षाचा कालावधी आहे, तो महत्वाचा आहे. 5 5 साल जर आपण चुकलो, अपने से गलती हो गई, अपन ने गलत से इधर उधर बटन दबा दिया, तो अपने को 5 साल भुगतना पड़ेगा. 5 वर्ष आपल्याला भोगावं लागेल आणि मग म्हणू नका, साहब, ये रह गया, वो रह गया, ये रास्ता रह गया, ये रह गया. कोई करने वाला नहीं है. तुमने मेरे को साथ दिया, 100% मैं काम करके बताऊंगा, ये मेरी गारंटी आपके साथ में. ये जो चिल्लाने वाले हैं, ये जो खिलाफ में बोलने वाले, बोलते रहेंगे, बोलते रहेंगे, चिंता मत करो. वो कौन से इलेक्शन में खिलाफ ने काम नहीं किया? लोगों ने कहीं किया है. तो मेरा यही बोलना है कि ये जो काम कर रहे हैं, तो ये काम करने के लिए मेहनत चाहिए, ताकत चाहिए, सरकार की मदद चाहिए. आणि सरकार आपलं आहे, राज्यात दिल्लीतलं आपलं आहे, महाराष्ट्र सरकार आहे आणि तुमच्या कामाकरता कुठलाही पैसा कमी पडणार नाही, हे मला या ठिकाणी मुद्दाम नमूद करायचा आहे. काय अपेक्षा काय करू? लाडक्या बहिणींना विचारू. लाडक्या बहिणी, बाबा, क्या तुमचे पैसे चालू आहेत की नाही? हात वर करा, पैसे चालू आहेत की नाही? भूल गए क्या? फिर भूल गए? मित्र, ॲलिगेशन करणाऱ्या लोकांना आमच्यावर आक्षेप करायचं जरूर करा, आरोप करताना सिद्ध करा. माझं म्हणणं एवढंच आहे. त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे की अशा पद्धतीने आपल्याला गावाच्या पुढच्या 5 वर्षाचा विचार करायचा असेल तर आपल्याला विचारपूर्वक मतदान करावं लागेल. नंतर पस्तावण्याची वेळ आपल्याला येऊ देऊ नका. गरीब सुहास पवार कोई बड़ा आदमी नहीं है, पिटलेवाड़ कोई बड़ी व्यक्ति नहीं है. है घर के है, ठीक है, और बहुत बड़े पैसे वाले लोग नहीं है. आपल्याला यांना मदत करावी लागणार आहे. आपल्याला खूप सहन करणं केलं असेल, त्याच्यात मार्ग आपल्याला काढावा लागणार आहे आणि या गावाच्या विकासाला चांगलं काम आपल्याला. आता एमआयडीसीचं काम आपण हाती घेतलंय. गावाची बाजारपेठ जी आहे, ती आता नवीन एमआयडीसी आपली झालेली आहे. जी 40 वर्ष बंद होती, त्या एमआयडीसीला पुनर्जीवन केलं, रस्ते केले, लाईट केले. काही दिवसात व्यापारी त्या ठिकाणी व्यापार सुरू होईल आणि तुम्हाला भाजीपाला मिळेल, अन्नधान्य मिळेल, सगळ्या गोष्टी त्या एमआयडीसी मध्ये आपल्याला करता येतील. आणि त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे, आपलं मतदान खराब करू नका. 10-20 मतं सुद्धा इकडे तिकडे गेली तर नुकसान होऊ शकतं. 5-10 वोट भी इधर उधर गए तो नुकसान हो जाएगा. आणि म्हणून नुकसान करू नका. आपल्या 5 वर्षाचा विचार करा आणि जे सरकार आपलं आहे त्या सरकारकडून हक्काने काम करून घ्या. मी तुमच्याकरता उपलब्ध आहे, श्रीजयाताई उपलब्ध आहे आणि आमचे सगळे सहकारी आपलं काम 100% करतील याची ग्वाही देतो. मित्र, अधिक वेळ मी घेणार नाही. आपला वेळ अमूल्य आहे, त्याच्यामुळे अधिक वेळ मी घेणार नाही. मनपूर्वक आपल्या सर्वांचे आभार मानतो. आता सात अ काय नाही, सात ब काय, अ काय, ब काय, क काय, भानगड नको. ती मशीनवर आपण कमळ बघा आणि कमळावर बटन दाबा. काय बघायची गरज नाही कुठं अ काय, ब काय, क काय. तिन्ही मशीन बघायची. काय कमल, बटन दाबा. कुठला दुसरी का कमल, बटन दाबा. कमळाला बघायचं आणि बटन दाबायचं. बाकी कुठल्याही भानगडीत जाऊ नका. आणि मी ग्वाही देतो, सर्व समाजाला न्याय द्यायची भूमिका माझी आहे. मुस्लिम बांधवांना जरूर मी सांगेन, तुमचं संरक्षण करायचं काम, तुम्हाला सामाजिक न्याय द्यायचं काम अशोक चव्हाण कुठला भेदभाव करणार नाही, तुम्हाला घेऊन सोबत जाणार, त्यांना मुद्दाम सांगितलं पाहिजे. त्यामुळे गाव का मामला है, गावाचं काम आहे आणि गावाची स्वप्नपूर्ती करायची असेल तो 5 साल के लिए अपने को ठीक से सोच समझ के फैसला नहीं करेंगे तो नुकसान अपना होगा, नुकसान अपना होगा. त्यामुळे आपल्या सर्वांचे आभार मानतो, आपल्या सर्वांचे धन्यवाद मानून येणाऱ्या 2 तारखेला कमळ या निशाणावर बटन दाबा आणि तिन्ही उमेदवार, आपल्याला बाकी सुद्धा उमेदवार भाजपचे आहेत, तर सर्वांना विजय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशोकरावजी चव्हाण साहेबांचा, अशोकरावजी चव्हाण साहेबांचा, अशोकरावजी चव्हाण साहेबांचा. या ठिकाणी.